तपासात नेमकं चाललंय काय दादा?
बहुतेक त्यांच्या तपासाचा काय भाग असेल म्हणून ते माहिती देत नसतील, पण कुटुंबाला दिली पाहिजे.
अच्छा
कुटुंबाने बाहेर सांगू नये, पण ती दिली पाहिजे कुटुंबाला. कारण काय असतं माहिती आहे का, ते हताश झालेलं आहे कुटुंब पूर्ण दहशतीखाली येतं, कारण त्यांना आरोपी सुटतील का काय असं वाटतं.
अच्छा
पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलेला आहे, एकही आरोपी सुटू देणार नाही, सगळे मोक्यात घेणार सगळे, आणि सह आरोपी सगळ्यांना करणार.
दादा, आत्ताचीच अपडेट आहे, या प्रकरणातील सर्व आरोपींना मोका लावलाय अशी माहिती आहे. तपासावर तुम्ही समाधानी आहात का?
जर तुम्ही खंडणीतल्याला बी लावलीत का मोका, खंडणीतला पण लावलाय का, तुम्हाला सगळ्याला लावायला लागल.
हा,
खुनाच्या आरोपीसह मोक्यातले आणि असणारी ती टोळी, लाभार्थी टोळी तिची, कुठं पीक विमा खाय, रेंदा खाय, गटर खाय, शेण खाय, दगड खाय, लोकांचे घरं खाय.
मोका लावलाय त्याच्यावर समाधानी आहात का मग?
मोक अरे याच्यावर काय समाधानात संबंध आहे? मोका तर सगळ्याला लावावंच लागणार आहे. तीनशे दोन मध्ये सहा रुपये सगळ्यांना करावं लागणार आहे. सगळ्यांना कुणाला, की ज्यांनी यांना सांभाळलंय, कोण पैसे घेऊन दिलेत, कोण गाड्या घेऊन फिरत होतं. ही आंदोलन करते एक टोळी, धनंजय मुंडेची गुंडाची लाभार्थी टोळी आंदोलन करते राज्यात, यांची सुद्धा चौकशी करून याला सहा आरोपी केला पाहिजे सगळ्यांना.
सर्वजण धनंजय मुंडे याच्या राजीनाम्याची मागणी करतात, मात्र अजितदादांनी काल खरं त्यांची पाठराखण केली. त्यांचं असं म्हणणं आहे की तीन वेगवेगळ्या यंत्रणा या प्रकरणाचा तपास करतायत, त्या तपासामध्ये त्यांचं नाव कुठेही पुढे आलेलं नाही. तुम्ही कसं बघता अजितदादांच्या या भूमिकेकडे?
आता कुटुंबाला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, एकही आरोपी सुटणार नाही, सगळ्यांना जन्मठेपच लागल, फाशीच होईल. अ याच्यातली जी टोळी आहे सगळी सहा आरोपीची, खून करणाऱ्या आणि खंडणीची, याचा समूळ नायनाट करू, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मराठी शांत आहेत त्या शब्दावरती.
पण अजितदादाच्या भूमिकेबद्दल काय म्हणणं?
जर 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 याच्यातला एखादा सुटला
हा,
की यांचा कार्यक्रम सरकारचा लागला, राज्य बंद पडलं म्हणून समजायचं. आता त्यांनी काढायचं नाही काढायचं, मी त्याच्या विरोधात बोलत नाही, हा त्याचं नाव घेत नाही.
अच्छा,
त्यांनी धमकी दिल्यापासून मी त्याच्या मागं लागलेलो आहे.
अच्छा.
हा आता तू पन्नास घे रे, आम्हाला काय फरक नाही पडत त्याचा, तुम्ही पन्नास घ्या पद्धती, आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही. पण ही टोळ्या सांभाळायला लागलाय, बलात्कार करणाऱ्या टोळ्या,
परभणी, जालना, पुणे, आज Dharashiv. दादा, किती दिवस हे मोर्चे निघणार आहे?
हे पूर्ण राज्यभर पूर्ण राज्यभर हे सुरू राहणार आहे.
अच्छा
लोक थांबणार नाही, संताप वाढत चाललाय.
अच्छा,
हा बलात्काराच्या घटना व्हायला लागल्या. तुमच्या Dharashiv ला पोलीस अधिकाऱ्यांच्या तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय. काय चाललाय नालायकपणा आहे राज्यात. हा आणि असले लोक मंत्रिपदात ठेवता आणि मग ते सरकारच्या पदाचा गैरवापर करून त्यांची ही गुन्हेगारी टोळी हे सांभाळतायत त्या जोरावरती. मग हे मुलीला छेडायला लागले, महिलाला छेडायला लागले, बलात्कार करायला लागले, जमीन अरे आता बंदच नाही.
न्याय मिळेपर्यंत मोर्चे सुरूच राहणार.
एखादा जर त्यातला आरोपी सुटला, राज्य कार्यक्रम झाला बंद पडला म्हणून समजायचं.
जोपर्यंत देशमुख कुटुंबियांना न्याय मिळत नाही, या प्रकरणातील सर्व आरोपी अटक होऊन त्यांना जोपर्यंत या प्रकरणातील आरोपी अटक होत नाहीत आणि त्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत हे मोर्चे सुरूच राहणार असा इशारा मनोज दादा जरांगे यांनी सरकारला दिला आहे. ज्ञानेश्वर पतंगे, zee चोवीस तास, Dharashiv.
तर Dharashiv Manoj Jarange यांची ही प्रतिक्रिया आपण पाहत होतो. ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी त्यांच्याबरोबर बोलत होते. तेव्हा मोका लागलेला आहे, तर हा मोका लागायलाच पाहिजे होता असं Jarange Patil यांनी म्हटलंय. कुठल्या प्रकरणामध्ये मोका लागला हेही बघणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलं. तर नुकतीच आलेली जी महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या सर्व आरोपींवर आता मोका लावण्यात आलाय. maharashtra संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा आहे हा, Maharashtra control of organised crime act, म्हणजेच सर्वांवर खंडणी, खून, दरोडा अशा या सर्व प्रकरणामध्ये संघटित गुन्हा केल्याचा हा कायदा आहे आणि हा आरोप आता या सर्व आरोपींवर लावण्यात आलेला आहे. अजूनही एक आरोपी पोलिसांच्या पोलिसांना गुंगारा देतोय आणि त्याला अटक करण्यात अजूनही यश सीआयडीला आलेलं नाहीये. त्यामुळे हा आरोपी कधी मिळणार आणि पुढची सगळी प्रक्रिया कधी सुरू होणार याकडे आता सर्व कुटुंबियांचं, धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियांचं, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं लक्ष लागलं आणि त्यासाठी राज्यभरात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे जन आक्रोश मोर्चे निघतात. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जन आक्रोश मोर्चे निघाले, मात्र मनोज जरांगे यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यभरातल्या अनेक शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचे मोर्चे हे निघणार आहेत.
Zee चोवीस तास.